jayhari. आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. आपण 15 वर्षापासून हा 21 जून हा योग दिवस म्हणून साजरा करतो. शरीर आणि मन यांना तंदुरुस्त ठेवण्यासाठी योगा हा अत्यंत जीवनामध्ये आवश्यक आहे. आपल्या आजकालच्या धावपळीच्या या जीवनामध्ये आपल्याला व्यायाम आणि योगा हे अत्यंत आवश्यक आहे. जसा आहार, नियम हे सर्व या शरीरासाठी महत्त्वाचे आहेत, कारण शरीर हे साक्षात परमेश्वर आहे आणि परमेश्वराने दिलेले हे शरीर हे सांभाळणं हे आपली जबाबदारी आहे. म्हणून माझी सर्व बांधवांना या योग दिनानिमित्ताने विनंती आहे, प्रार्थना आहे की आपण दैनंदिन योग प्रारंभ करून आपल्या दिवसाला प्रारंभ करावा. ह्या योग दिनाच्या आपणा सर्व बांधवांना, बंधूंना, भगिनींना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. jayhari.